बॉलिवूडची दंगल गर्ल अभिनेत्री सुहानी भटनागर हिचं काही दिवसांपूर्वी निधन झाले. तर सुहानीच्या निधनाचं कारण हे Dermatomyositis हा दुर्मिळ आणि धोकादायक आजार असल्याचं सांगण्यात येते. मात्र आता हा आजार नेमका काय आहे आणि हा आजार इतका धोकादायक का सांगण्यात येतोय, याशिवाय या आजाराची लक्षणं आणि उपचार जाणून घेऊयात सोप्या शब्दात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर Dermatomyositis हा असा एक दुर्मिळ आजार आहे ज्यामुळे शरीराच्या स्नायूंमध्ये सूज येते आणि कमकुवतपणा सुद्धा येतो. तसंच त्वचेवर वैशिष्ट्यपूर्ण लाल पुरळ सुद्धा दिसून येतात आणि या रोगात पेशींमध्ये जळजळही होते. तर हा आजार कोणत्याही वयात होऊ शकतो, मात्र सामान्यतः प्रौढांमध्ये 40 ते 60 वर्ष वयोगटात आणि मुलांमध्ये 5 ते 15 वयोगटामध्ये हा आजार दिसून येतो. तर महत्त्वाची बाब म्हणजे हा आजार पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात स्त्रियांमध्ये दिसून येतो. या आजाराची लक्षणंही कधी कधी खूप उशिरा दिसून येतात तर कधी कधी अचानकपणे सुद्धा दिसू लागतात. सहसा या आजाराचं पहिलं लक्षण हे त्वचेवरील बदलांपासून सुरू होतं. आपली त्वचा पहिल्यांदा वॉयलेट आणि त्यानंतर डस्की रंगात बदलू लागते आणि त्यामुळे त्वचेवर रॅशेस सुद्धा दिसू लागतात. तर हे पुरळ साधारणपणे चेहऱ्यावर आणि डोळ्याभोवती दिसून येतात. तर रॅशेसमुळे खाज सुटते आणि वेदनाही होतात आणि यामध्ये रोगप्रतिकारक शक्तीही कमकुवत होऊ लागते आणि याचाच परिणाम हा सरळ बसायला त्रास होतो, बसलेल्या स्थितीतून उठताना अडचणी येतात आणि याशिवाय झोपल्यानंतर सुद्धा उठण्यास त्रास होतो. तर या आजाराचा परिणाम हा स्नायूंव्यतिरिक्त त्वचा आणि फुफ्फुसांमध्ये सुद्धा दिसून येतो. तर Dermatomyositis हा एक असा आजार आहे ज्यासाठी कोणताही पूर्ण उपचार अद्यापही उपलब्ध नाहीये, मात्र स्टेरॉइड्स हाच त्याचा सध्याचा उपचार आहे. त्यामुळे या उपचारानं त्याची लक्षणं ही मोठ्या प्रमाणात कमी केली जाऊ शकतात. तर हे पुरळ बरे करणं आणि स्नायूंना पुन्हा बळकट करणं हेच या आजाराच्या उपचारांचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि यासाठीच डॉक्टर हे औषधं, काही विशेष थेरपीज आणि काही वेळा विशिष्ट प्रकारचा आहारही सुचवत असतात. तर Dermatomyositis या आजारामुळे होणाऱ्या मृत्यूची आकडेवारी सांगायची झाली तर या आजारामुळे दरवर्षी हजारो लोकांचा मृत्यू होतो. तर जगभरात दरवर्षी किती लोक या आजाराने मृत्यू पावतात याचा अचूक अंदाज देणं कठीण आहे, कारण हा आजार दुर्मिळ आहे आणि अहवाल आणि निरीक्षण हे ठिकाणानुसार बदलत असतं. मात्र हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की योग्य उपचार वेळेवर न मिळाल्यास ते किती प्राणघातक ठरू शकतं ते. तर मंडळी, यांसारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.